सांगली महापालिका निवडणुकीतील शिवसेनेच्या बिघाडाला इस्लामपूर कारणीभूत असल्याचा नगरसेवक गौतम पवार यांचा आरोप आहे. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेची निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना सांगली जिल्हा प्रमुखांवर माजी आमदार संभाजी पवार यांचे सुपुत्र नगरसेवक गौतम पवार यांनी जोरदार टीका केली आहे. सांगली महापालिका निवडणूक शिवसेना आणि स्वाभिमानी आघाडी यांच्या माध्यमातून लढवण्याचा निर्धार झाला होता, मात्र ऐनवेळी जागा वाटपावरून शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी दगाफटका केला. यामुळे ऐनवेळी स्वाभिमानी आघाडीने आपले स्वतंत्र पॅनल उभं केलं आहे. जिल्हा प्रमुख संजय विभुते आणि आनंद पवार यांच्या कारभारामुळे ही बिघाडी झाली आहे आणि यामागे इस्लामपूरचे नेतृत्व कारणीभूत असल्याचा आरोप गौतम पवार यांनी केला आहे. त्यामुळे स्वाभिमानी आघाडीच्या माध्यमातून आपण स्वतंत्र निवडणूक लढवत असून बारा जागांवर सध्या स्वाभिमानीचे उमेदवार आहेत. आणखी अपेक्ष उमेदवारांना पुरस्कृत करून आपण ही निवडणूक ताकदीने लढवणार असल्याचा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलाय. तसेच सेनेच्या माध्यमातून आपण प्रभाग बारामधून निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी केली होती, मात्र सेनेच्या जिल्हा प्रमुखांच्या कारभारामुळे आपण अर्ज भरला नाही, असंही गौतम पवार यांनी स्पष्ट केलं आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी विकास आघाडी सध्या बारा उमेदवारांना घेऊन उतरलेली आहे आणि आमचे काही उमेदवार हे बी फॉर्म जोडण्यास जोडू शकले नसल्यामुळं अपक्ष राहिलेले आहेत. या सर्व उमेदवारांची संख्या एकूण पंचवीसच्या वरती जाते. दोनच दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि स्वाभिमानी विकास आघाडीचे उमेदवार आणि पुरस्कृत असे पंचवीसहून अधिक उमेदवार या महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणामध्ये आम्ही उतरवले आहेत. स्वाभिमानी विकास आघाडीने शिवसेने पृथ्वीराज भैया हे शिवसेनेच्या विविध पदांवरती असल्यामुळे स्वाभिमानी विकास आघाडीच्या आणि शिवसेनेच्या दोन्हीच्या माध्यमातून आपण उमेदवार द्यावेत. जसं की स्वाभिमानी विकास आघाडीचं विद्यमान सभागृहामध्ये साधारणतः सोळा टक्के सहभाग होता, बारा नगरसेवक होते आणि त्यामुळे स्वाभिमानी विकास आघाडीचं अस्तित्व कायम ठेवून शिवसेना आणि स्वाभिमानी आघाडीने एकत्र लढावे असा आमचा प्रस्ताव होता. स्वाभिमानी आघाडीचे विद्यमान नगरसेवकांची राजकीय कारकीर्द धोक्यात घालून किंवा त्यांच्याकडे कुठली तांत्रिक अडचण आणू नये यासाठी आम्ही हा प्रस्ताव सेनेकडे ठेवलेला होता. भविष्यात हे नगरसेवक सेनेचं काम करतील अशी शाश्वती दिलेली होती, परंतु ऐन वेळेला सांगलीमध्ये दोन तीन बैठकांमध्ये हा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं सांगून ऐन वेळेला सगळ्यांनी शिवसेनेच्या चिन्हावरच लढलं पाहिजे असे आदेश दिल्यामुळं स्वाभिमानीच्या विद्यमान नगरसेवकांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेनेची उमेदवारी न स्वीकारता स्वाभिमानी विकास आघाडीवरतीच लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सर्व स्वाभिमानीच्या उमेदवारांचा जबाबदारीने निवडणुकीचं काम पाहणार आहे, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे.